असेल, पण मेघदादांनी अक्षरशः फक्त दहा मिनिटांमध्ये त्या माणसाला त्या टॉवरवरून खाली उतरायला भाग पडलं. तेव्हा कुठलाही मोठा नेता त्या ठिकाणी नव्हता. हे गुण रक्तात यावे लागतात, हे गुण रक्तात यावे लागतात आणि हा तो वसा वारसा चालवायची खरोखर माणसामध्ये कुवत पाहिजे, पात्रता पाहिजे आणि तोच माणूस ती गोष्ट करू शकतो. आणि मला वाटतं तेरची ही भूमी खरोखर या बाबतीत भाग्यवंत आहे की Maharashtra मध्ये असं घर, असं घराणं आणि लागू होणार नाही. मग
नाही, ती पाच सत्तर वर्षाच्या आहेत ना,
पण त्यांची मुलं जर कमवते असतील
त्यांच्या सुनांना होईल ना,
नाही, त्यांना निराधारचा पगार सत्तर वर्षाचा मिळत नाही असं म्हणणं आहे. पासष्ट वर्षापर्यंत त्यांना पगार मिळणारच आहे, पण सत्तर वर्षाच्या
सुनांचा भरून घ्या. म्हणजे एकोणपन्नास आहे ते द्या ना ताई कागद तो. जे कमी वजनाचा एखादा कागद तुमच्याकडे असेल तो द्यायचा ताई, होतोय पगार. काळजी करू नका, बसवून घेऊ, आपले कार्यकर्ते बसवून घेतील. मतदान कार्डावर कमी वयाचं आहे ना श्रीमंत, मतदान कार्डावर कमी वयाचं आहे तर ते मतदान कार्डाचा झेरॉक्स लावायची. नाही नाही, मतदान कार्ड चालतंय. गमतीने म्हणते ताई, काही नाही.
पंचमीचा सण मोठा होणार आहे म्हणे.
मला वाटतं बास आभार इथलं बोलताय का तुम्ही? सांगा उद्यापासून कसं करणार आहे ते सांगा, कोण फिरणार आहे. म्हणजे आता मी बसल्या बसल्या तुम्ही जर आकडे ऐकले, माझं पण मन जळतंय ना ताई की एकेका गल्ली जाऊ दे, आता मी ते रडगाणं गात नाही परत. पण आता मी मुस्लिम वस्तीमध्ये बायका म्हणाल्या तर आम्हाला घर आलं नाही, पुरुष होते मुस्लिमचे श्रीमंत, ते म्हणाला की म्हणाले की म्हणजे या अर्थसंकल्पामध्ये जुलैच्या पावसाळी अर्थसंकल्पामध्ये Maharashtra सरकारने आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झाली. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षाच्या प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दर महिना असा पगार चालू झालेला आहे. सगळ्या महिलां वर्गामधनं या योजनेचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे आणि सगळ्या महिला वर्ग खुश झालेला आहे की त्यांना पगार झालात ना ताई, सगळा महिला वर्ग खुश झालेला आहे की त्यांना पगार चालू होणार आहे, हक्काचे पैसे खात्यावर पडणार आहे. साडी चोळी करता, त्यांच्या जेवणाकरता, बांगड्याकरता बाहेरून नाही पण Maharashtra सरकारने बहिणीने भावाने बहिणीला दिलेली भेट आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून तेर असो किंवा बाकीच्या गावांमध्ये मी जाऊन बायकांनी फॉर्म भरून आता आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घरोघरी फॉर्म देऊन कुठल्याही महिलेला कुठल्या सेतू केंद्रामध्ये पळा काढून कोणाला पैसे देऊन हे योजनेचा लाभ घ्यायची गरज नाही. आपले कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या घरी येऊन सगळ्यांचे फॉर्म भरून घेतील आणि या पंधरा जुलैपर्यंत पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जास्तीत जास्त सगळ्या महिलांना लाभ देण्याचा प्रयत्न करू आणि त्याचाच एक भाग म्हणून या महिलांना या योजनेची माहिती व्हावी आणि त्याचा त्यांनी लाभ घ्यावा याच्यासाठी आजची बैठक ऑर्गनाईज करण्यात आली होती. जय Maharashtra.
महायुतीच्या वतीनं आणखी कुठल्या कुठल्या योजना आहेत की त्या महिला सक्षम?